मित्रांनो, दावोस येथे सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये महाराष्ट्रातर्फे आपल्या मंत्रिमंडळातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांच्यासोबत उद्योगमंत्री उदय सामंतजी हे सुद्धा गेलेले आहेत आणि आपलं शिष्टमंडळ तिकडे गेलेले आहे. कधी नव्हे एवढी मोठी गुंतवणूक काल आपल्या सरकारबरोबर झालेली आहे आणि ती सुद्धा 5 लाख कोटींपेक्षाही जास्त कोटींची काल गुंतवणूक झाली. अनेक सामंजस्य करारांवरती सह्या सुद्धा झालेल्या आहेत आणि हे पाहून इथे महाराष्ट्रामध्ये उबाठा शिवसेनेच्या काही नेत्यांच्या पोटात लगेच दुखायला लागलेले आहे, घडाबाडा लोळू लागले ते. लगेच त्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावरती नाना प्रकारचे आरोप करायला सुरुवात केली आणि कसंही करून तेथील या शिष्टमंडळाला कसं डिस्टर्ब करता येईल याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आता यांच्या नशिबी दावोसला जाणं तर कधी येणार नाही आणि म्हणून या सरकारला कसं बदनाम करता येईल, कसं तिथून दावोसमधून कमी गुंतवणूक इथे आपल्या राज्यात येईल याच्याकरता नाना प्रकारचे प्रयत्न केलेले जात आहेत. तसेच या महायुती सरकारमध्ये कसं करून आपला प्रवेश होईल याच्याकरिता प्रयत्न सुरू आहेत. परंतु तुमच्या या उबाठा पक्षाचा प्रवेश सध्या तरी या महायुतीमध्ये होणार नाहीये हे आपण लक्षात ठेवायचंय. आणि पुढील दिवसांमध्ये प्रचंड गुंतवणूक आपल्या मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नांनी, आपल्या शिष्टमंडळाच्या प्रयत्नाने, आपल्या उद्योग मंत्र्यांच्या प्रयत्नाने या महाराष्ट्रात येवो, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो अशा मी शुभेच्छा देतो.